कडून EVM मशीनवर आरोप केले जात आहेत, आक्षेप घेतले जात आहेत. यावर अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार रोहित पवार आहेत. दादा, आता तुम्ही पत्रकार परिषद घेत EVM वर बरेच प्रश्न उपस्थित केले, नेमकं काय प्रकार आहे आणि तुम्ही यासाठी इलेक्शन कमिशनकडे तक्रार करणार आहात का?
एक तर आमचं मत एवढंच आहे की ठीक आहे, निकाल लागला लागला, आम्हाला त्याचं काही म्हणणं नाही. पण झालं असं आहे की आम्ही काल जेव्हा सगळे उमेदवारांशी बोलत होतो, ज्या उमेदवारांनी 5-5 वर्ष खूप मनापासून काम केलं त्या मतदारसंघामध्ये आणि फाईट ही पॉझिटिव्हली त्यांच्या बाजूला असताना सुद्धा 50-50 60-60 हजारली ते उमेदवार सगळे पडलेले आहेत. तर त्यांच्या मनामध्ये डाऊट आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये डाऊट आहे. ज्या गावामध्ये ते राहतात त्या गावामध्ये सुद्धा काही काही उमेदवार मायनस आहेत. तर हे जे काही डाऊट आहेत ना, ते डाऊट लोकशाहीसाठी योग्य नाही. आमचं मत असं आहे की ठीक आहे, तुम्हाला निकाल तसा ठेवाय ठेवा, माझं काही मत नाही. माझं असं मत आहे की फक्त एका ठिकाणी सर्व पक्षाचे नेते तुम्ही बोलवा, त्यांचे टेक्निशियन्स बोलवा, तुम्ही सत्तेतले लोक बोलवा, इलेक्शन कमिशनचे अधिकारी असतील, मीडियाला बोलवा, 4 दिवस आम्हाला द्या आणि आम्ही जे काय आमचे डाऊट्स आहेत, आम्ही जी कुठली मशीन मागतो ती मशीन फक्त आणून द्या आणि त्याच्यावर आम्ही जो काही पोस्टमॉर्टम करू त्या मशीनचं ते दुनियासमोर आम्ही करू. एक कायमचं डाऊट निघून जाईल. कारण होतंय असं की इथं डाऊट असल्यामुळे आता हे जिल्हा परिषद, पंचायत समिती येणारे इलेक्शन लढायला लोकं म्हणतात की अरे हे सगळं जर मॅनेज होणार असेल तर उगाच कशाला तिथं लढायचं. त्यामुळे हे जे काय आहे ना ते हे योग्य नाही. आता तुम्ही बघा, 222-23 उमेदवार त्यांचे निवडून आले, maharashtra त जल्लोष आहे का? कुठे जल्लोष दिसेना. म्हणजे एवढं मोठं मॅन्डेट जेव्हा दिलं जातं तेव्हा एकतर्फी लोकं एका विचाराच्या बाजूला होत असतात, एका पार्टी नाही तर काही युतीच्या बाजूली. पण तसं झालं असं दिसतंय, समजा झालंय, खरं झालंय, पण तसं जल्लोष कुठंच तिथंच दिसत नाही.
यासाठी आता तुम्ही निवडणूक आयोगाकडे जाणार आहात का? काही पत्र तुम्ही लिहिलेलं आहे का?
आम्ही आमच्या नेत्यांशी चर्चा करणार आहोत, नेत्यांना विनंती करणार आहोत की याच्यामध्ये थोडंसं लक्ष घाला, कारण का हे डाऊट जोपर्यंत क्लिअर होत नाही, म्हणजे ही शंका जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत लोकशाहीवर लोकांना डाऊट राहणार. त्यामुळे बॅलेटवर आणा मी असं म्हणत नाही, कारण बॅलेट जर आपण बघितलं 2019चं बघा, 14चं बघा, आत्ताचं बघा, नाहीतर दुसरं कुठलं बघा, फक्त हरियाणा आणि maharashtra हे दोन उदाहरणं सोडली तर बाकीकडे बॅलेट आणि EVM हे थोडंफार मॅच होतं आहे. इथं 13% फरक येतो. म्हणजे बॅलेट म्हणतंय की बाबांनो तुम्ही निवडून येता 137 140 ठिकाणी, आणि इथं EVM म्हणते डायरेक्ट 50वर तुम्ही येताय. त्यामुळे हे जे काही तफावत आहे ती थोडीशी अबनॉर्मल वाटते, अनैसर्गिक वाटते.